Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, सकाळी सकाळी इथं बघते तर काय आज पाऊस गायब आहे, पण थोडा वेळच, नंतर खूप सारा पाऊस पडला. पण पाऊस थांबल्यामुळं वातावरण छान प्रसन्न वाटत होतं सगळं, म्हणजे ढगाळ वातावरण असलं तरी छान वाटत होतं बघायला. तर पाऊस तर थांबला आहे, पण जी फरशी आहे ना ती खूप घाण झालेली आहे, खूप शेवाळलेली आहे. म्हणजे सलग पाऊस जर पडला तर बाहेर म्हणजे हे वेळ लागतो घासायला, त्याच्यामुळं मी फक्त थोडंसं वॉशिंग पावडर टाकून थोडंसं वरच्यावर घासून घेतलेली आहे, कारण म्हणजे पाय स्लिप वगैरे होतो म्हणून. याला वेळ द्यावा लागतो, वेळ देऊन क्लीन करावं लागतं याला. तर नंतर कधी तर म्हणजे वेळ भेटल्यानंतर, पाऊस उघडल्यानंतर करेल. तर आता दिवसाची सुरुवात ऑफकोर्स चहाने झालेली आहे आणि स्वयंपाक स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. तर इथे खूप सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी करत आहे. तर आम्ही जास्त म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा मसाला वगैरे वापरत नाही, जे आपला घरगुती मसाला असतो किंवा तिखट असतं तेच. तर इथे जसं बटाट्याच्या काचऱ्यासाठी आपण काप करून घेतो तसे केलेले आहेत आणि काप म्हणू शकतो किंवा भाजी म्हणू शकतो. तर हे असं बनवून घेतलेलं आहे. तर खूप टेस्टी होते ही भाजी, आमच्या घरी सर्वांनाच आवडते. तर बटाटा ऑल टाईम फेवरेट आहे. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे तो कालचा आहे. ॲक्च्युली काल म्हणजे माझं व्लॉगिंग करणं अर्ध्यातच राहिलं, तर मी ते आज कंटिन्यू करत आहे, म्हणजे रविवारी कंटिन्यू करत आहे. तर शनिवारी बटाट्याची भाजी बनवलेली आणि परत रविवारी संध्याकाळी बटाट्याची भाजी झाली. तर तुम्ही असं म्हणू नका की आवडते म्हणून तीन तीन टाईम भाजी बटाट्याचीच करते का काय, तर तसं नाही आहे ते. शनिवारी सकाळी बटाट्याची भाजी केली, परत रविवारी संध्याकाळी बटाट्याची भाजी केली, असं झालं ते. तर आता इथे छानपैकी साधं वरण पण करून घेतलेलं आहे. तर देवांश देवपूजा करतोय आणि मी स्वयंपाक करते. तर देवांशची देवपूजा पण झालेली आहे. तो घरातल्या सगळ्यांनाच देवपूजा झाली की टिक्का पण लावतो, तर त्याने मला पण लावलेला आहे. म्हणजे लावतो कसा तरी आणि खूप छान दिसतो आहे असं तो स्वतःच म्हणतो. तर बघा, हा असा क्रॉस टिक्का लावलेला आहे आणि म्हणतोय की तू लक्ष्मीसारखी दिसतेस. तर बघा फ्रेंड्स, माझं सगळं काम झालेलं होतं तेव्हा हे मीशोचे पार्सल आलेले आहेत. तर मी दोन टाईपचे फॅब्रिक ऑर्डर केलेले होते. एक बटर क्रेपचं आहे, हे ब्लॅकवालं, खूप म्हणजे खूप छान आहे हे कपडा. याचा आपण स्कर्ट वगैरे शिवू शकतो, खूप छान दिसतं किंवा लहान मुलींसाठी फ्रॉक वगैरे खूप छान दिसेल. पण मी इथे स्क्रंची बनवण्यासाठी हा कपडा मागवलेला आहे. तर फ्रेंड्स, याची लिंक पाहिजे असेल तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याचबरोबर दुसरा जो कपडा आहे तो सॅटिन सिल्कचा आहे, तो सुद्धा खूप छान आहे. त्याच्यामध्ये थोडासा कलर चेंज आलेला आहे, पण जसा आला आहे तसा मला आवडलेला आहे आणि मेन म्हणजे छान आहे तो कपडा, स्क्रंचीजसाठी आहे. तर याच्यासुद्धा तुम्ही स्कर्ट वगैरे स्टिच करू शकता. तर दोन्ही पण कपडे मी यूज करणार आहे, रिटर्न काय करणार नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. तर फ्रेंड्स, आता इथे सगळं झालेलं आहे आणि काल मला म्हणजे प्रिपरेशन करायला काहीच वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं मी आत्ता ठरवते की काय करायचं. तर खूप दिवस झालं माझ्या डोक्यात विचार होता की नवरात्री येते तर जॅकेट बनवायचं. तर ही जी आहे ना ओढणी आहे, म्हणजे हा कपडा आहे तो ओढणीचा कपडा आहे. खूप छान ओढणी होती पण हेवी होती खूप, त्याच्यामुळं मी त्यातलं एक म्हणजे कुर्ती बनवली आहे आणि राहिलेला हा कपडा आहे. तर ह्याच्यामध्ये छान असं होऊन जाईल असं वाटतंय मला. तर बघूया, मी आधी पेपर कट वगैरे करून घेते आणि मग विचार करते की कोणत्या टाईपची कोणत्या टाईपचं जॉकेट बनवायचं आहे. तर त्याला मॅचिंग असं मला बटर क्रेपचं हे पण अस्तर पण भेटलेलं आहे. तर फ्रेंड्स, त्याच्याखाली म्हणजे जॅकेट बनवलं तर त्याला म्हणजे कशावरती वेअर करायचा हा प्रश्न असतोच. तर बघूया, माझ्याकडं आणखीन एक ओढणी आहे, त्याचं स्कर्ट बनवायचा विचार आहे, तुमच्याशी नक्की शेअर करेल फ्रेंड्स. आणि इथं जेवढं शिल झालं आहे म्हणजे कटिंग झालं आहे तेवढं स्टिचिंग पण करून झालेलं आहे, पण पूर्ण स्टिचिंग करणं काय ह्या ब्लॉगमध्ये जमलेलं नाही, म्हणजे राहून गेलं आहे आज माझं, कारण मला मध्येच दुसरं काम आलं, त्यामुळं जेवढं झालं आहे तेवढं तुमच्याशी शेअर करते. पण हां, जॉकेटचा डिटेल व्हिडिओ मी नक्कीच दोन तीन दिवसामध्ये तुमच्याशी शेअर करेल, तर तुम्ही नक्की बघा. तर फ्रेंड्स, हे असंच अर्ध्यावरती काम ठेवलेलं आहे आणि रात्रीच्या स्वयंपाकाला लागलेलं आहे. तर बघा, वन्स अगेन बटाटा भाजी. तर ही अशा टाईपची बटाटा भाजी पण खूप भन्नाट लागते भाकरीसोबत, नक्की ट्राय करा तुम्ही पण. फक्त लसणाची फोडणी आहे आणि मसाला तिखट, आणि भाताला पण म्हणजे कुकर लावलेला आहे. आणि शिट्ट्या झाल्यानंतर आम्ही चाललो आहे बाहेर कामासाठी. तर बाय, हा व्लॉग इथेच संपतोय. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth. Thank you.